नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
असलेल्या अधिकाऱ्यांचा, अरे या मृतावस्थेत असलेल्या अधिकाऱ्यांचा, अरे या मृतावस्थेत असलेल्या अधिकाऱ्यांचा, अरे भ्रष्ट आहे, भ्रष्ट आहे, अरे भ्रष्ट आहे, भ्रष्ट आहे, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा.
आणि वारंवार आम्ही पत्र देतोय. आम्ही काय माझ्या बिल्डिंगसाठी मी आलेलो नाही, आम्ही इकडे आलेलो नाही. आम्हाला इकडे रस्ते नाही चांगले, गटार आमची भरले, तुम्ही नैसर्गिक नाले बुजून तिकडे बिल्डिंगी बांधल्या आहेत. अशा सगळ्या गोष्टी जर होत असतील तर आम्ही गप्प बसायचं का? आम्ही टॅक्स देणारी माणसं आहोत. टॅक्स देतो तेव्हा आम्ही हे सगळं चालतं ना. मग आम्हाला जर आम्ही टॅक्स भरतो तर आम्हाला त्याचा लाभ का मिळत नाही? हा आमचा साधा सुद्धा सिंपल प्रश्न आहे. तर ती जर सुविधा तुम्ही देणार नसाल तर बंद करा, टाळे लावतो याला आम्ही पाहिजे तर. अहो, तुमचा हा जो गेट बघतोय मी, गेट, त्या गेटला लाकडं लावली आहेत. अरे ते तुम्हाला करायला वेळ नाहीये, तुम्ही काय बाकीचं करणार हे दिसतं त्याच्यावरून. तुम्ही गेट नाही बनवू शकत महानगरपालिकेचा, लाकडं लावली आहेत, जाळी नाही लावू शकत तुम्ही. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला बरोबर दिसते कसे दोन टक्के दहा टक्के घ्यायचे ते कुठून कुठून. मग अशा विषयात तुम्हाला तुम्ही काय काय या ठिकाणी लक्ष देत नाहीत? आमचे पदाधिकारी वारंवार फक्त हेच करायचं. आता तर आम्ही तिरडी आणलं, आता आम्ही घुसणार, पहिला सांगतो तुम्हाला. अशा पद्धतीने वागत असाल तर कारेला कार्याने उत्तर देऊ आम्ही, हे निश्चित सांगतो तुम्हाला. आज आम्ही या ठिकाणी जरी आमचे पदाधिकारी शांततेमध्ये आहेत, पुढच्या वेळेला शांततेत येणार नाहीत हे आत्ताच तुम्हाला सांगतो. तुम्ही जे काय पत्र आणलं असेल, जे काय केलं असेल, उद्या जर गणेश पाटीलांबरोबर आमच्या पदाधिकाऱ्यांची बैठक लागली नाही दहा वाजता अकरा वाजता, तर मग त्यांना इकडे बसूनच देणार नाही. या रस्त्याने ते येतातच कसे तेच बघतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
उद्याच्या उद्या बैठक लागेल,
तुमची सूचना त्यांना
सूचना ना तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या फोनवर. उद्या बैठक बैठक पाहिजे आम्हाला, तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या.
डायलॉग देऊ नका.
एक मिनिट, मागच्या वेळी पण आम्ही निवेदन दिलं, तुम्ही आम्हाला दहा दिवसाचा टाइम दिला, केलात का?
बैठक मला उद्याच्या उद्या बैठक देणार असाल तर आम्ही इकडनं जातो,
केलं ना, रस्ते बरेच
अरे
तुमचं निवेदन
केले.
पण आम्हाला तुम्ही सांगणार
स्वीकारतो.
अहो,
होता.
नाही तर नाही.
ठीक आहे, आम्ही दाखवतो तुम्हाला आता येताना काय हालत करताय.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही रस्त्याचं काम केलं ना चार दिवस, तुम्हाला मी त्या दिवशी पण बोललो, सगळ्यातून मेन गौरे आपलं काय ते नाक्याचं नाव, गौराई नाक्याला ब्लॉक लावलं, रात्री परत काढून घेऊन गेले का?
तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना सांगा उद्या बैठकीला तुम्ही तयार आहात का, तरच आम्ही
ते ब्लॉकला ना फक्त नावाने ठेवून जातात.
बोलून घ्या तुम्ही, कारण आम्हाला वेळ, आम्हाला जशी त्यांना काम आहेत मान्य आहे, आमच्या वेळी कामं करतायत.
येतो. बोलून घ्या, तुम्ही बोलून घ्या त्यांच्याशी, त्यांच्याशी बोलून घ्या तुम्ही. त्याला.
जाणार आहोत. यासाठी आज या ठिकाणी निषेधासाठी, गणेश पाटील यांच्या निषेधासाठी आज या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. काही विषय आहेत की जे नैसर्गिक नाले असतील, डोंगर कोरले जात आहेत, अनधिकृत बांधकाम असतील, या रस्त्यांचे खड्डे असतील, वारंवार या ठिकाणी आंदोलने करून खड्डे काही भरले जात नाहीयेत. लोकांच्या होणाऱ्या समस्या या अधिकाऱ्यांना काही दिसत नाहीये. आम्ही तुमच्याकडे काही बंगला गाडी मागत नाही आहोत, आम्ही हेच मागतो आहोत की लोकांच्या समस्या आहेत त्या लोकांच्या सोडवा. या आम्ही सर्वसामान्य लोक तुमच्याकडे येतात आशेने, कारण तुम्ही त्या ठिकाणी बसलेले एक अधिकारी आहात पदावर, परंतु अशा प्रकारे जर का त्या पदाचा आपण वापर करणार असाल तर आमच्याकडे मृत अवस्थेत असलेले अधिकारी बोलल्याशिवाय काही शब्द नाहीयेत. यासाठी आम्ही आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या कार्यालयावर तिरडी मोर्चा काढलेला आहे. अरे लोकांसाठी उपस्थित नसणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे भ्रष्ट आहे, भ्रष्ट आहे, पालिका भ्रष्ट, अरे भ्रष्ट आहे.